हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीटचा रिझल्ट हा परत लावण्यात आलेला आहे आणि ते देखील सर्व विद्यार्थ्यांचा आताच क्लिअर करतो. काही विद्यार्थ्यांची रँक चेंज नाही झाली असं मला कॉलमध्ये सांगण्यात आलेलं आहे, पण मोस्टली सर्व विद्यार्थ्यांच्या रँकमध्ये फरक आलेला आहे. आताच क्लिअर करतो. आपल्याला वाटले होते की रँकमध्ये जास्त फरक पडेल, पण तेवढा जास्त फरक पडलेला नाहीये. त्यामुळे दोन हजार चोवीसचा कट ऑफ हा शंभर टक्के वाढणार आहे. नवीन कॉलेज येऊ न अथवा न येऊ, कारण की कट ऑफमध्ये शंभर टक्के फरक पडणार आहे गेल्या वर्षीपेक्षा. कारण की आपल्याला वाटले होते की रँक जास्तने खाली येईल, पण तेवढी रँक खाली आलेली नाहीये. आपण रँक कितीने खाली आलेले आलेले आहे ते डिस्कस करणार आहोत. कोणत्या स्कोरला कोणती रँक अगोदर होती, म्हणजे तुमचा अगोदर रिझल्ट लागला होता ना त्यावेळेस, आणि आता नव्याने रिझल्ट लागलेला आहे त्याची रँक किती होती, यामध्ये डिफरन्स काय आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि रिनीटचे चान्सेस संपत आलेले आहेत. जे काय असेल आठ जुलैला असेल, जे काय असेल सुप्रीम कोर्टाचा डिसिजन असेल, रिनीट असेल किंवा नसेल. लक्षात, काउन्सिलिंगला आता तुम्ही सिरियसमध्ये घ्या, कारण की काउन्सिलिंगला सुरुवात झाली की पुढचे तीन ते चार महिने कसे निघून जातात तुम्हाला समजणार नाही. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण काय डिस्कस करणार आहोत. नीट दोन हजार चोवीस चा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, परत सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट लावलेला आहे. त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचा रिझल्टचं, यामध्ये काय काय झालेलं आहे, किती विद्यार्थी एक्झामला गेलेले आहेत, यामध्ये किती टॉपर्स होते ओव्हरऑल सर्व, आणि रिनीटचे चान्सेस काय आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, तर पहिल्यांदा काय आहे, पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची एक्झाम झाली आहे, झाली होती, सर्वांना माहित आहे, पण क्लिअरली सांगतो तुम्हाला, त्यातल्या आठशे तेरा विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, म्हणजेच सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाहीये. लक्षात, सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाहीये. ओके, त्यानंतर या आता ही जी एक्झाम घेतली होती, आठशे तेरा विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती, यामध्ये कोणताही टॉपर नाहीये, कोणताही टॉपर नाहीये. म्हणजेच अगोदर किती टॉपर्स होते, सदुसष्ट टॉपर्स होते, अगोदर सदुसष्ट टॉपर्स होते, आता किती राहिलेले आहेत, एकसष्ट टॉपर्स राहिलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी किती टॉपर्स होते एक्झाम, या एक्झामला एक सहा टॉपर्स होते, सहा टॉपर्स होते. म्हणजे आता ओव्हरऑल टॉपर्स किती राहिलेले आहेत, एकसष्ट टॉपर्स राहिलेले आहेत. आणि हे देखील चिटिंगच आहे, कारण की एकसष्ट टॉपर्स येणे पॉसिबल नाहीये, आताच क्लिअर करतो. ठीक आहे, त्यानंतरचा आता सहा टॉपर्स होते, अगोदर सहा टॉपर्स होते एक्झामला, त्यातल्या पाचने एक्झाम दिली, पाच टॉपर्सने एक्झाम दिली, पण यांचा स्कोर पण यांचा जो स्कोर आहे तो सहाशे ऐंशीच्या वरी आहे बरं का, आता सांगतो तुम्हाला सहाशेच्या ऐंशीच्या वरचा आहे. त्यामुळे ज्या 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 विद्यार्थ्यांना आपण ट्रोल केलं होतं त्या विद्यार्थ्यांनी खरंच हार्डवर्क केला असेल. ओके, आपण काही सांगता येत नाही. ठीक आहे, समजलं तुम्हाला काय काय झालेलं आहे.
म्हणजेच पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, एवढे विद्यार्थी मायनस होऊन देखील रँक जास्त खाली आलेली नाहीये. त्यामुळे एन टी एनं या ठिकाणी देखील मूर्खपणा केलेला आहे. एन टी एची चूक यामध्ये पण दिसून आलेली आहे. कोणत्या पद कोणत्या वेने त्यांनी हा रिझल्ट लावलेला आहे, इंडेक्स रँक काय आहे त्यांनी सांगितलेली नाहीये नोटीसमध्ये, डायरेक्टली रिझल्ट त्यांनी डिस्प्ले केलेला आहे. आणि शंभर टक्के एक साधारणतः आजच्या डेटमध्ये नाही तर उद्याच्या डेटमध्ये कोर्टामध्ये पिटिशन पडेल की या रिझल्टमध्ये देखील थोडासा फरक आलेला आहे, कारण की रँकमध्ये तेवढा फरक पडलेला नाही. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, नंतरचा टॉपिक काय आहे, नवीन रिझल्ट नीटचा दोन हजार चोवीसचा लागलेला आहे. ओके, ते पण सर्व विद्यार्थ्यांचा लागलेला आहे, आताच क्लिअर करतो. पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांसोबत म्हणजेच आठशे तेरा विद्यार्थ्यांसोबत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागलेला आहे. मी कट एक साधारणतः काही स्कोर कार्ड चेक केलेले आहेत, त्यामधला मी तुम्हाला फरक शेअर करेन. ओके, ठीक आहे. आता वन बाय वन आपण चेक करू. पहिल्यांदा आपण स्कोअर चेक करू, त्यानंतर त्या स्कोअरची all old all India rank पाहू, म्हणजे जे अगोदर रिझल्ट लागला होता. त्यानंतर न्यू ऑल इंडिया रँक पाहू, म्हणजे आजच्या डेटमध्ये जो रिझल्ट लागलेला आहे आणि डिफरन्स रँकमध्ये किती डिफरन्स आलेला आहे आपण ते ओव्हरऑल डिस्कस करू. ठीक आहे. गाईज, सातशे सहा मार्क, सातशे सहा मार्क, अगोदर आठशे तेरा रँक होती, किती आठशे तेरा रँक होती. त्यानंतर आता जो रिझल्ट लागलेला आहे त्या ठिकाणी आठशे दोन आलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी अकरा मार्काचा फरक, सॉरी अकरा रँकनं खाली आलेली आहे, अकरा रँकने खाली आलेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर सातशे मार्क या ठिकाणी all India old all India rank काय होती एक हजार सातशे शहात्तर, न्यू ऑल इंडिया रँक किती आहे एक हजार सातशे त्रेसष्ट, म्हणजे या ठिकाणी किती फरक आलेला आहे तेरा रँकचा फरक आलेला आहे. ओके, त्यानंतर स्कोर सहाशे शहाऐंशी, ओल्ड ऑल इंडिया रँक किती होती पाच हजार आठशे सत्तर, पाच हजार आठशे सत्तर आणि न्यू ऑल इंडिया रँक काय आहे पाच हजार आठशे त्रेपन्न, म्हणजे या ठिकाणी सहाशे बासष्ट नंतरची रँक आहे, नंतरचा स्कोर आहे. या ठिकाणी रँक किती होती एकोणीस हजार पाचशे एक. त्यानंतर न्यू ऑल इंडिया रँक काय आहे, रँक किती रँकचा फरक पडलेला आहे बत्तीस रँकचा फरक पडलेला आहे, बत्तीस ने खाली रँक आलेली आहे. ओके, त्यानंतर स्कोर आहे सहाशे त्रेपन्न, old old all India rank काय आहे सव्वीस हजार सातशे एकवीस आणि न्यू ऑल इंडिया रँक काय आहे सव्वीस हजार सहाशे सत्याऐंशी, म्हणजेच चौतीस रँकचा फरक आलेला आहे. ओव्हरऑल बोलायचं बोललं तर एक साधारणतः दीडशे मध्ये दीडशेच्या आतच रँकचा फरक पडलेला आहे, दीडशेच्या आतच. आपल्याला वाटलं होतं पाचशे सहाशे सातशे नाही येईल तर त्यावेळेस कट ऑफ आपला खाली येऊ शकतो, पण यावेळेस कट ऑफ शंभर टक्के वाढणार आहे. आताच क्लिअर करतो तुम्हाला, जर दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग झाली तर कट ऑफ हा शंभर टक्के वाढणार आहे. एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, bhms असेल, bds असेल, त्या विद्यार्थ्यांना एक साधारणतः कट ऑफ मध्ये त्यांना वाढ भेटणारच आहे, आता सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, आता एक चार नोट्स मी दिलेले आहेत तुम्हाला, चार नोट्स दिलेले आहेत, यामध्ये तुम्हाला समजेल मला काय क्लिअर करायचं आहे. ओके, फर्स्ट फर्स्ट काय आहे? No cut off. आता कट ऑफ आहे ना, कट ऑफ वरती तेवढा इफेक्ट नाही पडणार दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला. आताच क्लिअर करतो. पहिली नोट काय आहे, आताची आपण रँक पाहिली, सर्व डिस्कस केलेलं आहे, त्यामुळे कट ऑफ मध्ये तेवढा मोठा फरक पडणार नाहीये. आपण अगोदर जे ठीक सांगितलं होतं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कट ऑफ मध्ये तेवढाच फरक पडणार आहे, मेजर पण नाहीये आणि सगळ्यात कमी पण नाहीये, पण कट ऑफ हा शंभर टक्के वाढणार आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरचा काय आहे नोट, काउन्सिलिंगला सिरियस घ्या गाईज, काउन्सिलिंगला आता सिरियस घ्या, कारण की रिझल्ट लागलेला आहे, परत रिझल्ट लागलेला आहे. आठशे ते तेरा विद्यार्थ्यांनी एक्झाम पण दिलेली आहे, त्या त्यामध्ये टॉपर्स मायनस झालेले आहेत, त्यामुळे काउन्सिलिंगला सिरियस घ्या. काउन्सिलिंग सुरू झाली, पुढचे पुढचे चार ते पाच महिने तुम्हाला काही समजणार नाही. काय पुढचे चार ते पाच महिने तुम्हाला काही समजणार नाही, काउन्सिलिंग संपून देखील जाईल. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा, रिनीटचे चान्सेस. आता रिनीट रिनीटचे चान्सेस किती आहेत? रिनीटचे चान्सेस तीस टक्केच आहेत, फक्त तीस टक्केच आहेत रिनीटचे चान्सेस. म्हणजेच काउन्सिलिंग ही सत्तर टक्के स्टार्ट होईल, म्हणजे सत्तर टक्के काउन्सिलिंग आहे. म्हणजे ओव्हरऑल म्हणायचं काय झालं, रिनीटचे चान्सेस कमी झालेले आहेत आणि काउन्सिलिंगचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे जुलै महिन्यात आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे. सर्व प्रकारची काउन्सिलिंग जुलै महिन्यात सुरू होईल. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा, शेवटचा टॉपिक काय आपला, आठ जुलै. आठ जुलैला जो आपला सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, तो खूप इम्पॉर्टंट आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, कारण की आठ जुलैला समजेल की रिनीट दोन हजार चोवीस ची परत घेण्यात येईल का नाही. क्लिअरली सांगतो तुम्हाला, चान्सेस तर कमी आहेत, पण सुप्रीम कोर्टाकडे हक्क आहे, त्यांनी एक लेटर काढून एन टी एला रिनीट घेऊ शकतात. एक साधारणतः त्यांना दोन महिन्यामध्ये रिनीट घ्यायला सांगू शकतात त्यांनी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. आठ तारखेपर्यंत तरी, आठ तारखेला रिझल्ट आला आणि त्यानंतर जर पुढची हिअरिंग भेटली, आठ तारखेच्या नंतर पुढची हिअरिंग जर भेटली तर समजून जावा रिनीट नाही होणार शंभर टक्के. आठ तारखेच्या नंतर पुढची आणखीन जर हिअरिंग भेटली, आठ तारखेच्या नंतर जर रिझल्ट नाही आला सुप्रीम कोर्टाचा आणि पुढची तारीख जर भेटली तर शंभर टक्के समजून जावा रिनीट नाही होणार. आणि आपल्या आपल्या काउन्सिलिंगला कॉन्सन्ट्रेट करा. काउन्सिलिंगला मजाक मस्तीमध्ये घेऊ नका, काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट असते. दोन हजार चोवीसची तर काउन्सिलिंग खूप किचकट आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात, इव्हन मेसेज पण करू शकतात. आणि जर विद्यार्थ्यांना पाहिजे असेल सेफ स्कोर काय आहे, कसा आहे, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर माझी कॅटेगरी अशी आहे, माझा स्कोर असा आहे, मला M B B S, B M S, B H M S, B P T H, veterinary जो काही तुम्हाला कोर्स पाहिजे ते भेटेल का? मी तुम्हाला लेटेस्ट सांगेल की तुम्हाला भेटेल का नाही, कारण की ऑल इंडिया रँकमध्ये तेवढा जास्त फरक आलेला नाहीये. म्हणजे तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी तुम्हाला सेफ झोनमध्ये आहात तर हे सांगेल, चान्सेस आहेत ते देखील सांगेल, नसेल तर मग तुम्हाला दुसरं ट्राय करायला सांगेल, पण मजाक करू नका. आलं लक्षात? काउन्सिलिंगला काउन्सिलिंगचे ऍडमिशन आपले सुरू झालेले आहेत, आपल्याकडे लिमिटेड सीट्स आहेत.
तर सर्वांनी आपली काउ काउन्सिलिंग जॉईन करा. सर्वात कमी फीसमध्ये सर्व प्रकारची काउन्सिलिंग तुम्हाला एकाच फीसमध्ये करून दिली जाईल. फक्त जी शासकीय फीस असेल ती तुम्हाला पे करावी लागते. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.